Ramakrishna Hari माऊली. मी सौ Shindutai Shelke येथून बोलते. आज सोमवार दिवस, भोलेनाथाचा दिवस आहे. मला छोटंसं गीत सादर करायचं आहे. महादेवाच्या पि महादेवाच्या पिंडवर बेल हिरवागार, महादेवाच्या पिंडवर बेल हिरवागार. वाघाचे आसन बसायला भस्म लाविले कपाळाला, वाघाचे आसन बसायला भस्म लाविले कपाळाला. जटातून वाहती गंगेची धार बेल हिरवागार, जटातून वाहते गंगेची धार बेल हिरवागार. महादेवाच्या पिंडवर बेल हिरवागार, महादेवाच्या पिंडवर बेल हिरवागार. तिरसुळ डमरूळ घेऊन हाती संगनाचे पार्वती, तिरसुळ डमरूळ घेऊन हाती संगनाचे पार्वती. मस्तकी शोभती चंद्राची कोर बेल हिरवागार, मस्तकी शोभती चंद्राची कोर बेल हिरवागार. महादेवाच्या पिंडीवर बेल हिरवागार, महादेवाच्या पिंडवर बेल हिरवागार. महादेव पार्वती नंदीवरी मळाचा गणपती मांडीवरी, महादेव पार्वती नंदीवरी मळाचा गणपती मांडीवरी. बाळशोभत जगाच्या पार बेल हिरवागार, बाळशोभत जगाच्या पार बेल हिरवागार. महादेवाच्या पिंडीवर बेल हिरवागार, महादेवाच्या पिंडीवर बेल हिरवागार. भोलेनाथ की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. रामकृष्ण हरी माऊली.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. Thank you.